आणि अनेक वर्षे त्यांनी या कारखान्याच्या उभारणीसाठी, चालू होण्यासाठी जे अथक परिश्रम घेतलेले आहेत, आम्हाला तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देऊन हा कारखाना चालू ठेवलेला आहे, त्याबद्दलची माहिती आपल्या सर्वांना त्यांनी या प्रत्येक ठिकाणी दिलेली आहे. परवा एक नाट्यमय घडामोड घडली. आमचं हे जे पॅनल झालं, हे पॅनल माघारीच्या दिवशी जाहीर झालं. सुधीर भाऊ देसाई आणि मुकुंददादा आणि त्यांच्याबरोबर आमच्या राष्ट्रवादीचे सर्व असलेले सर्व कार्यकर्ते यांनी मुश्रीफ साहेबांची गाठ घेऊन माघारीच्या दिवशी या पॅनेलची रचना केली. त्याच्या अगोदर घडलेलं नाट्य हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. साखर कारखाना आम्ही चालवणार, मुश्रीफ साहेबांच्याकडनं जाऊन पैशाचं तरतूद करून आणणार, आणि मग या सगळ्या गोष्टी करत असताना आमच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला फक्त आठ किंवा नऊ किंवा सात एवढ्या जागा दिल्यानंतर पुढं कारखाना या राष्ट्रवादीनं डोक्यावर घेऊन चालवायचा, अशा तऱ्हेची भावना असलेली ही जी मंडळी ही तीन चार नेत्यांना घेऊन बसली. मग बंटी साहेब असू देत, आपले वारणेचे कोरे साहेब असू दे, त्यांनी यांची नावं सांगितली. या शिंत्रेंचा गट एक वेगळा, रेडेकर बाईंचा गट वेगळा, त्यांना एवढ्या जागा द्या, शिवसेनेचा गट वेगळा, त्यांना एवढ्या जागा द्या, काँग्रेसचा गट वेगळा, त्यांना एवढ्या जागा द्या, आणि मग उरलेल्या राष्ट्रवादीला द्या. आता हे सगळं जागा वाटप करून झाल्यानंतर त्याच्या जेव्हा आयतं जाऊन बसायचं आणि आयतं जाऊन बसून ती सत्ता आपण स्थापित करून घ्यायची आणि बोजा मात्र मुश्रीफ साहेबांच्यावर टाकायचा. केडीसी बँकेचे चेअरमन आहेत, पाहिजे तर राष्ट्रवादीच्या लोकांच्यासाठी द्यायचं, नाही तर लोक राष्ट्रवादीच्या बद्दलची बोंबाबोंबाने उठवायची की मुश्रीफ साहेबांनी मदत केली नाही. हा त्यांचा सर्वांचा त्या ठिकाणी घाट होता. सुधीर भाऊंनी जाहीर केलं की आम्हाला कारखानाच नको, तुम्ही साखर कारखाना चालवा आणि चालवून दाखवा. हे आव्हान कुणाला होतं? हे आव्हान जे होतं ते बीजेपीच्या अशोकअण्णा चराटींना होतं. त्यांनी काय गंमत केली, त्यांनी सांगितलं बाकीच्या सगळ्यांना आता राष्ट्रवादी याच्यातनं बाहेर पडली, आता हे आमचं सगळं राज्य होणार, आमच्या हातामध्ये साखर कारखाना आयता मिळणार, त्यामुळे तुम्ही आम्ही भाऊ भाऊ सगळे मिळून वाटून खाऊ, अशा तऱ्हेनं त्यांनी मग रेडेकर बाईंना आणि आनंद झाला, ज्यांना आम्ही राष्ट्रवादीच्या वतीनं दूध संघावर पाठवलं, ज्यांना आम्ही चार वर्ष साखर कारखान्याच्या चेअरमन केलं ते शिंत्रे सर, या सगळ्यांना अतिशय आनंद झाला की आणि त्यांनी टकली मोजायला सुरुवात केली. आता माझ्या वाटेला किती आली? सहा आली. रेडेकर बाईच्या वाटेला किती आली? काँग्रेस म्हणून पाच आली. बाकीच्या दुसऱ्यांच्या वाटेला किती आली? इतकी आली. आणि हे सगळा कारखाना आपण आता हस्तगत करू शकतो, त्याचा आनंद त्यांना गगनात मावेना. आणि मग डोकी मोजली, कार्यकर्ते मोजले नाहीत. कुठल्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये किती मतं कुठल्या गावामध्ये आहेत, कुठल्या कार्यकर्त्याच्या मध्ये हे कारखाना चालवण्याची धमक आहे, जो कार्यकर्ता हा साखर कारखाना चालवू शकेल, ज्याला त्यातला अभ्यास आहे, अशा तऱ्हेचा कधी त्याने या ठिकाणी अभ्यास केला नाही. के पी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करा. आणि मग असा विचार करून त्यांनी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये पॅनलचा अगोदरच जाहीरपणानं या ठिकाणी जाहीर केलं आणि डोकी त्या ठिकाणी घातली. ज्याला अनुभव नाही, ज्याला काय माहिती नाही, अशा लोकांची त्या ठिकाणी निवड करून लोकांच्या समोर हे पॅनल ठेवलं. हे मान्य झालं नाही. तालुक्यातल्या सगळ्या कुठल्या नोकरांना मान्य झालं नाही, तालुक्यातल्या कुठल्या शेतकऱ्याला मान्य झालं नाही. आणि मग या सगळ्यांनी मिळून उठाव केला आणि मुस्लिम साहेबांची सकाळी पहाटे पाच वाजता गाठ घेतली आणि त्या ठिकाणी पाच वाजता गाठ घेऊन सांगितलं, साहेब आमचं हे राष्ट्रवादीचं संपूर्ण पॅनल करा, परंतु आम्हाला कुणाच्या तरी दाढेत देऊ नका. आणि मग हे झाल्यानंतर हा ह्या या त्यांची परवानगी घेतल्यानंतर मग हे आमचं राष्ट्रवादीचा पॅनल या ठिकाणी एकतर्फी जाहीर आपण केलं आणि त्याला उत्स्फूर्तपणानं पाठिंबा सगळ्या जनतेचा, सगळ्या कर्मचाऱ्यांचा दिला. या अगोदरचा इतिहास आपण सांगितला पाहिजे. मी पाठीमागचा इतिहास आपल्याला बोलत नाही, कारण पाठीमाग ह्याच्या पाठीमाग वसंतराव देसाई साहेबांनी हा साखर कारखाना निर्माण केला, ह्या सगळ्या गोष्टी मी बोलत नाही. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये घडलेल्या घडामोडी ह्या ज्या ज्या आहेत त्या मात्र नक्की या ठिकाणी बोलाव्या लागतील, कारण का हा इतिहास आहे. ह्या साखर कारखान्याला दृष्ट लागली दोन हजार दोन साली शिंपींनी बंड केलं आणि वसंतराव देसाईंच्यावर एक अविश्वास ठरावाचा दाखल केला आणि आपल्या बरोबर काही मंडळींना घेतलं, त्यांना फूस दिली आणि त्यांच्यावर एक मोठा कठीण प्रसंग आला. त्यावेळी जुनी जाणती माणसं होती ज्यांनी साखर कारखाना खऱ्या अर्थानं सुरुवातीच्या काळामध्ये सुरू करण्यासाठी अतोनात अतिशय प्रयत्न केले. ते पी जे आपटे साहेब, रवींद्र आपटे साहेबांचे वडील आप्पासाहेब जाधव अशा सारख्या जुन्या माणसांच्याकडनं त्या साखर कारखान्याची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि त्यांनी सगळी कागदपत्र आपटे साहेबांनी आपल्या घरामध्ये तयार करून या कारखान्याचं प्रपोजल पाठवलं.
आणि त्यांचा त्याच्यामध्ये सहभाग होता. कृष्णा पाटील, कृष्णा देसाई किंवा ही सगळी जुनी जाणती मंडळी, सुलेमान शेठ, ही अगदी जुनी जाणती मंडळी वसंतराव देसाईंच्या पाठीमागे राहिली आणि त्यांच्या पाठीमागे राहिल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही अविश्वास ठराव फेटाळले. काही मंडळींना समजावून सांगितलं आणि अविश्वास ठराव फेटाळून त्या शिंपींना आहे ती त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवली. ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागे घडलेल्या आपल्याला माहिती आहेत. त्यानंतर मावा पडला, शिंपी चेअरमन झाले होते, मी व्हाईस चेअरमन होतो. मावा पडला आणि मावा पडल्यानंतर साखर कारखान्याचा ऊस पन्नास हजार टन फक्त आमच्या साखर कारखान्याचा ऊस आमच्या क्षेत्रामध्ये होता. हा साखर कारखाना मोडणार, ही चिमणी बंद पडणार, शेतकऱ्यांच्या मुलांचं नुकसान होणार, शेतकऱ्यांच्या ऊसाचं नुकसान होणार आणि हे आम्ही उभा केलेलं वैभव धुळीला मिळणार. या म्हणून किमान एक चार पाच वर्ष तरी किमान हा साखर कारखाना दुसऱ्याच्या ताब्यात देऊया आणि त्याला चालवायला देऊया आणि त्याच्या पोटी भाडं घेऊया. म्हणून अडीच कोटी रुपये फक्त भाड्यानं हा साखर कारखाना शिंपीनी त्या रेणुका फॅक्टरीच्या बाईच्या ताब्यामध्ये या ठिकाणी दिला. तो चार पाच वर्ष चालला. त्या पाच वर्षानंतर साखर कारखाना त्यांनी पुन्हा दोन वर्ष कोरे साहेबांच्या ताब्यात दिला, वारणेच्या ताब्यात दिला आणि त्यांच्याकडून काय काय ठरवून घेतलं हा इतिहास मी आज या ठिकाणी सांगत नाही. कारण ज्यांची सुरुवात शून्यातनं त्यावेळी होती, साधा ट्रक नव्हता, त्यांच्या आज शंभर ते दीडशे एकर जमिनी आहेत. हे तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही. आज वैभव आपण त्यांचं बघतो, हे कशाचं धोतक आहे, त्यांनी काय काय त्या ठिकाणी उद्योग केलेले होते, मग कशा कशामुळं हा साखर कारखाना त्यावेळेला चालू असताना बंद पडलेल्या साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून पाच सात सात आठ वर्षामध्ये त्यांनी काय काय गोष्टी केल्या आपल्यासाठी हे तुम्हाला सांगायची गरज आहे. तुम्ही डोळ्यानं बघायला लागला. आणि आज ते म्हणतात ही दोन माणसं नको, सुधीर देसाई नको आणि विष्णू kesarkar नको, हे दोघं दरोडेखोर आहेत. अरे तू बाबा लुटारू आहेस, आम्ही दरोडेखोर नाही, आम्ही कुठला दरोडा घातला नाही, तुझ्या प्रपंचावर दरोडा घातला नाही की तुझ्या इस्टेटीवर दरोडा घातला नाही. आमची एक दोन गुंठ जमीन सुद्धा वाढली नाही, पण तुमच्या जमिनी किती किती वाढल्या. पतंगराव कदमांच्या युनिव्हर्सिटी जवळ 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 दोन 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 एकर जमिनी तुमच्या आज बघायला मिळतात. हे कुठलं पैसे आले आणि कुठला धंदा मोठा असा उभा केला, एखादा मोठा कुठला तरी टाटा बिर्लासारखा धंदा उभा केला असलेल्या माणसाला सुद्धा शंभर एकर जमीन घेता येत नाही. आणि तुम्ही जे तुम्ही तर हे इथे काहीच नसताना तुम्ही जमिनी घेतला, हे तुम्हाला तर आम्हाला बोलावं लागणार आहे. आणि मग आमचा काटा काढायला निघालेल्या माणसाजवळ आज काय परिस्थिती आहे हे तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघा. ही झाली पहिली गोष्ट. यानंतर बाकीच्या सगळ्या लोकांनी ज्यांनी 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 या ठिकाणी चेअरमन पद भोगलं त्यामध्ये <clears throat> मी आहे, वसंतराव धुरे आहेत, बाकीचे तुमचे उदय पवार आहेत, त्या ठिकाणी अल्बर्ट डिसोजा आहेत. आमच्या चार पाच जणांच्याकडं ही धुरा ज्यावेळी मुश्रीफ साहेबांनी दिली, निवडून आल्यानंतर आम्ही कारखाना हातात घेतल्यानंतर त्यावेळेला आम्ही प्रत्येकानं या ठिकाणी साडेतीन हजार ला-, लाख टन, चार लाख टनाचं क्रशिंग केलं, व्यवस्थित सगळ्यांचे पगार दिले, कर्मचाऱ्यांचे सगळ्यांचे व्यवस्थित पगार दिले, शेतकऱ्यांचे प-, व्यवस्थित बिलं दिली आणि कारखान्याच्या टोळींचा एकही पैसा या ठिकाणी कधीही बुडीत राहिला नाही. आमच्या काळामध्ये पाच जणांच्या साखर तर लोकांना वाटली, परंतु कारखान्याच्या टोळींना दिलेले पैसा सुद्धा एक नया पैसा आम्ही बुडवला नाही. त्या सगळे पैसे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा त्या टोळींच्याकडून काम करून त्यांच्याकडून फेडून घेतले. आज काय परिस्थिती आहे? आज तीन चार वर्षानंतर वसंत या अशोक सराटेंना चेअरमन एक वर्ष केलं, तीन वर्ष केलं, चौथ्या वर्षी तीन वर्षानंतर त्यांनी कारखानाच बंद पाडून टाकला. त्यांनी कारखाना बंद पाडल्यानंतर त्यांच्या काळामध्ये क्रशिंग किती झालं? तीन लाख, सव्वा तीन लाख, दोन लाख आणि शेवटी तीन तेरा. आणि मग लिलावाचं प्रकरण काढलं. त्यांनी कारखानाच लिलाव करायचा म्हणून ठरवलं, जाहिराती दिल्या, कोण साखर कारखान्याचं कर्ज बघून <clears throat> या कारखान्यामध्ये यायला तयार नाही. त्यांच्या काळामध्ये ज्या वेळेला परत पुन्हा कर्मचारी आणि या सगळ्यांच्या मध्ये असंतोष झाला, त्यावेळेला त्या सगळ्यांनी त्यांच्याकडे खोलीत घालून राजीनामा लिहून घेतला आणि त्यांना हाकलून बाजूला लावलं. आता परत पंचायत आली, आम्ही पुन्हा ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं, तर चेअरमन नाही, चेअरमन कुणाला तरी निवडलं पाहिजे. तो म्हणाला कुणाला निवडायचं ते तुमचं तुम्ही निवडा, आम्ही चांगला साजरा गोजरा गोरापान दिसलेला माणूस मास्तर आहे, तो सगळ्यांना चांगल्या पद्धतीने काहीतरी मार्गदर्शन करील आणि चांगल्या प्रकारचा कारखाना सगळ्यांना घेऊन चालविल अशी भावना के पी साहेब आमच्याजवळ होती. आपटे साहेबांनी आम्ही ते ठरवलं होतं की अशोक अण्णांचं आणि आमचं आणि आपटे साहेबांचं ज्यावेळी युती झाली होती त्यांनी ठरवलं होतं, आपटे साहेबांनी त्याच्यात पुढाकार घेऊन ठरवलं होतं, त्यातली एकही गोष्ट त्यांनी पाळली नाही. सगळं स्वार्थासाठी काम केलं. कारखान्यावर कार्यक्रमाला मी माझ्या खाजगी पैशातून केला म्हणून सांगतात अशोकांना, परंतु खाजगी पैशातून जर केला असेल तर दहा लाख रुपये त्या वर्षीचे साखर कारखान्यावर एका मंत्र्याच्यासाठी म्हणून खर्च कसे पडले, हाही प्रश्न आहे. या शिंत्रे सरांच्या हातात चेअरमनकी दिल्यानंतर त्यांच्या काळामध्ये तीन साडेतीन लाख किलोमीटर गाडी फिरली कुठं, त्यांनी कारखान्यासाठी कुठलं काम केलं, कसलं काम केलं, आणि साखर कारखान्याच्या चेअरमनचं काम एवढं असतंय काय? साडेतीन लाख किलोमीटर गाडी फिरायचं काम असतंय? गाडीच्या आता कुळकुळ्या होऊन बसल्या. अशा तऱ्हेचे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पुढं आमच्यावर प्रसंग जो आला तो आज साखर कारखान्यामध्ये अतिशय वाईट प्रसंग आला आहे. या वर्षी चौथ्या वर्षी या वर्षी जर बघितलं तर तेरा कोटी रुपये मुश्रीफ साहेबांच्याकडून मागून घेतले आपण आणि ते टोळी ओढणी तोडणी ओढणी वाहतुकीसाठी म्हणून यांना दिले, कुणी शिंत्रे सरांना आम्ही दिले. त्या बहादरनं काय केलं, चालू वर्षी ते टोळीचे जे पैसे तेरा कोटी होते त्यापैकी निम्म्या टोळ्या आल्या नाहीत, निम्म्या टोळ्या आल्या नाहीत. आणि टोळ्या ज्या केल्या त्या कुठल्या केल्या, मध्य प्रदेशमधल्या. मध्य प्रदेशमधली कुठली टोळी आजपर्यंत आम्ही बघितलेली नाही. ज्या टोळ्या केल्या त्या बीड भागातल्या करत होतो, परंतु टोळ्या केल्या नाहीत, त्याचा ऊसावर परिणाम झाला. आणि दीड महिन्यामध्ये फक्त पासष्ट हजार टन फक्त ऊसाचं गळीत झालं. पासष्ट हजार टनानं किंवा तीस हजार चाळीस हजार पोतीच्या पोत्याच्या साखरेनं तुमचा हा खर्च भागणार आहे? या साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे पैसे उद्या पगार देणार कुठनं, शेतकऱ्यांचे पैसे पगार देणार कुठनं, आणि हा खर्च तुम्ही भागवणार कशातनं? ह्याचं उत्तर त्यांना देता आलेलं नाही. त्यांनी एक परवा स्टेटमेंट केलं, kesarkar बी गाडी आपण आपल्या काळामध्ये त्र्याहत्तर हजार म्हणा फिरवली. अरे गाडी स्वतःची माझी, ड्रायव्हर माझा, मी गाडीसाठी फिरवलेली कारखान्याची गाडीच जर फिरवली नसेल तर माझं नाव कशासाठी तुम्ही आणता पुढं? फक्त एक उत्तर द्यायचं म्हणून द्यायचं, खोटं नाटक काहीतरी सांगायचं. आज लोकांना धास्ती पडलेली आहे, कर्मचाऱ्यांना धास्ती पडली, शेतकऱ्यांना धास्ती पडली, शेअर्स धारकांना धास्ती पडली. आता ह्या साखर कारखान्याचं काय होणार? आम्ही तेवढ्यासाठी हे पॅनल मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादाखाली ह्या ह्या सगळ्यांच्या नेत्यांच्या आशीर्वादाखाली या ठिकाणी उभा केलंय. आम्ही निश्चितपणानं आम्हाला तुम्हाला सांगतो की साहेबांच्या आशीर्वादानं पुढच्या भविष्य काळामध्ये कितीही अडचणी आल्या, सतरा तारखेनंतर, सतरा तारखेपर्यंत फक्त तुमचा काळ आहे. सतरा तारखेनंतर शिंत्रे सरांना हा काळ परत आयुष्यात कधीही बघा बघायला मिळणार नाही. जसा शिंपींना मिळाला नाही, त्यांनी वसंतराव देसाईंची कळ काढली, अविश्वास ठराव आणला, त्या दिवशीपासून आज तारखेपर्यंत त्यांना कारखान्यामध्ये पाय ठेवता आला नाही, त्यांना कारखान्यामध्ये डायरेक्टर होता आला नाही. तसेच ह्या सगळ्यांची सुद्धा गत पुढच्या भविष्य काळामध्ये होणार आहे, सत्य आहे. आणि हे लिहून ठेवा, संध्याकाळी दिवस अजून मावळलेला नाही तोपर्यंत हा ही गोष्ट लिहून ठेवा. मी तुम्हाला सांगतो, या लोकांनी कारखान्याचं फार मोठं वाटोळं केले. लोकांची अपेक्षा आहे की साखर कारखाना चालू झाला पाहिजे. जर झाला नाही तर हे विश्व मॉडेल आमच्या सा-, आमच्या भागामध्ये झालेली एवढी एवढी दौलत ही कारण नसताना नामशेष होऊन जाईल. एवढी सगळी उपाशी असणारी गोरगरिबांची पोरं त्याच्यावर जगलेले आहेत, त्यांचं वाईट होऊन जाईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची या निमित्तानं आहे,
आता बोलू दे बाकीचे साहेब.
हा, आणि, आणि एक गोष्ट मला सांगायची आहे, परंतु ती आता सांगणार नाही, राहू देत, आता वेळ खूप झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रत्येक ठिकाणी बोललोय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आमचं जे पॅनल आहे या पॅनलमध्ये या, अ, उत्तर भागामध्ये मारुती घोरपडे, वसंतराव धोरे, दीपक देसाई हे तीन उमेदवार उभे, उभे उभे राहिलेले आहेत. पुन्हा ब वर्गामध्ये आमचे नामदेवराव नार्वेकर.